नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक सत्रात RTE 25% प्रवेशासाठी बालकांचे, विद्यार्थ्यांचे वय हे किती निश्चित करण्यात आलेले आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासन यांचे आपणास हे पत्र देण्यात आलेले आहे. दिनांक 22 फेब्रुवारी 2024. या ठिकाणी आपण विषय पाहू शकतो. सन 2024-25 या शैक्षणिक सत्राने RTE 25% प्रवेशासाठी वय निश्चित करण्याबाबत निर्गमित केलेले आहे.
शासनाने 22 फेब्रुवारी 2024ला एक पत्र या ठिकाणी या पत्रातून सविस्तर जाणून घेणार आहोत.
हे पत्र आपण संदर्भ देखील देण्यात आलेले आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन 2024-25 या शैक्षणिक सत्रात RTE 25% शाळा प्रवेशासाठी बालकांचे वय निश्चित करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. शाळा प्रवेशासाठी बालकांचे किमान वय निश्चित करण्याबाबत दिनांक 18/9/2020 रोजी शासन निर्णयान्वये मानीव दिनांक 31 डिसेंबर करण्यात आला आहे. शासनाने किमान वयोमर्यादा ठेवलेली आहे, परंतु कमाल वयोमर्यादा नाही. मानीव दिनांक बदलामुळे माहे जुलै ते नोव्हेंबर महिन्यात जन्मलेल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शैक्षणिक वर्ष सन 2024-25साठी RTE 25% प्रवेशासाठी वयोमर्यादा दिनांक 31 डिसेंबर 2024 अखेर पुढीलप्रमाणे राहील. सन 2024-25 या शैक्षणिक सत्रात RTE 25% प्रवेशासाठी बालकांचे वय याचा चार्ट आपल्यासमोर या पत्रामध्ये देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो अनुक्रमांक, प्रवेशाचा वर्ग, वयोमर्यादा आणि दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजीचे किमान वय व दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजीचे कमाल वय. या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो, 1 नंबरला दिलेला आहे प्ले ग्रुपसाठी नर्सरीसाठी 1 जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021पर्यंत त्या बालकाचे 3 वर्ष कंप्लीट होतात. म्हणून या बालकाला किमान वयामध्ये हा बालक मोडत असतो आणि त्याचं कमाल वय हे 4 वर्ष 5 महिने आणि 30 दिवस हे होत असतं. यानुसार आपण या बालकाला प्रवेश देऊ शकतो.
मित्रांनो, ही वयोमर्यादा RTE ॲक्टनुसार ठरवण्यात आलेली आहे. दुसरं आपण पाहू शकतो, ज्युनियर KGसाठी 1 जुलै 2019पासून तर 31 डिसेंबर 2020पर्यंत याचं किमान वय या ठिकाणी होत आहे 4 वर्ष आणि याचं कमाल वय होत आहे 5 वर्ष 5 महिने आणि 30 दिवस. या वर्षाचा या वयोगटामध्ये आपण या मुलांना ज्युनियर KGला आपण प्रवेश देऊ शकतो RTE ॲक्टनुसार. तिसरं आपल्याला देण्यात आलेलं आहे सिनियर KG. Senior KGसाठी आपल्याला तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019. याचं किमान वय या ठिकाणी 5 वर्ष होत आहेत आणि कमाल वय या बालकाचं होत आहे 6 वर्ष 5 महिने आणि 30 दिवस. चौथा आपल्याला देण्यात आलेला आहे इयत्ता पहिलीसाठी. आपण जेव्हा इयत्ता पहिलीसाठी प्रवेश देतो आपल्या शाळेमध्ये, त्याचं वय या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे RTEनुसार 25% प्रवेशासाठी. वयोमर्यादा आहे 1 जुलै 2017 ते 31 डिसेंबर 2018. या बालकाचं किमान वय होतं 6 वर्ष आणि कमाल वय या बालकाचं होतं 7 वर्ष 5 महिने आणि 30 दिवस. मित्रांनो, या RTE ॲक्टनुसार RTE 25% प्रवेशासाठी ही वयोमर्यादा ग्राह्य धरण्यात येणार आहे. आपण हे पाहू शकतो, सन 2024 आणि 25 या शैक्षणिक वर्षाकरता हे पत्र आपल्याला आलेलं आहे आणि या पत्रानुसार आपल्याला बालकांचं वय ठरवून आपल्याला त्यांना शाळेत प्रवेश द्यायचा आहे. मित्रांनो, ह्या पत्राची लिंक मी डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तुम्ही डाउनलोड करून बघू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.